कॉल लावून तरी बघते काय करतोयस. हॅलो.
हॅलो.
हा बोल ना, कुठे आहेस तू?
अरे किती फोन करायचं? पहिल्या फोनवर किती फोन उचलत पण नाही तुला का?
अरे तुला माहिती ना माझ्या घरी किती प्रॉब्लेम असतात.
घरी प्रॉब्लेम असला मग काय मेसेज करून सांगता येत नाही काय?
अरे कोणी पण मोबाईल घेतं माझ्याकडून.
काय नाही होत, तुझी नाटकी सगळी मला माहिती आहे.
अरे असं काय नाहीये.
अरे बोलायचं असलं ना माणूस कसं बोलतं, मेसेजवर बोलतं, व्हॉट्सअपला बोलतं, इंस्टाला बोलतं, कॉल करावं म्हणून ही नाही. पण तुला दिवसातून एकदा कॉल करायचा आणि ते पण असं भांडणं करायसाठी हे करायचं.
अरे मी कुठं भांडणं करती?
मग काय?
बरं जाऊ दे ना, सोड ना, आता केलं ना मी कॉल, बोल ना मग.
अरे सकाळपासून किती फोन आहे हा माझा? 70-80 फोन असेल जवळपास.
एवढं कशाला कॉल करतो? तुला माहिती नाही.
आता तुला माहिती ना मला तुझ्याशिवाय जमत नाही, सिरियस विषय झालाय म्हणून.
हा पण मग मी कुठे काय बोलते, फक्त तू एवढं कॉल नको करत जाऊ, मी करत जाईल तुला.
बरं जाऊ दे, चल, भांडायचं खंडायचं नाही काय.
हम्म.
आणि ही भांडणं नको करायला.
हम्म, बोल मग काय.
आणि ते हे भेटायचं कधी?
मग प्रेमाने बोल की जरा.
मग प्रेमानेच बोलतोय की.
हम्म, प्रेम.
भेटायचं कधी? कधी भेटायचं सांग.
बरं ठीक आहे, उद्या भेटू मग.
उद्या कुठे भेटायचं?
तू सांग तिथं.
तू मला एक सांगतो, आत्ता कुठे?
अरे मी आले शेताकडे, किती वेळा सांगू रे तुला?
अरे शेताकडे आली मी तुला किती वेळा सांगितलं, मला शेतात गेली की मला फोन करत जा, मग तिकडे शेतात भेटायचं जाईन, ते कॉलेजमध्ये सुटल्यावर भेटायचं आणि ते बरोबर वाटत नाही.
अरे भाडखाव, कोण बोलतोय रे तू?
अरे काय आवाज बदलून बोलते असा?
ए बाप बोलतोय मी. हॅलो.
हॅलो.
अरे कोण बोलतोय तू?
हा.
कोण बोलतोय? अरे ठेवून दिलं फोन. कोण आहे रे?
मित्र आहे फक्त.
अरे मित्र असला आणि पोरांबरोबर काय मैत्री करायची गरज आहे तुला? मैत्रीण नाही काय? का पोरी कमी पडल्या गावात?
नाही.
मग काय बोलत होती?
काहीच नाही.
काहीच नाही काय? काहीच नाही, सगळं ऐकलंय मी. हिथं झक मारीत होता ना माग. लाज नाही वाटत का तुला?
चुकलं बाबा.
काय चुकलं? कुठलं पोरग आहे काय, कोणाचं आहे काय माहितीये का तुला?
गावातलाच आहे बाबा तू.
गावातला?
हो.
ह्याच्यासाठी गावात पाठवतो का तुला? ह्याच्यासाठी कॉलेजला पाठवतो का? हा, लाजा बिजा सोडले का पार तुम्ही? काय भेटायची बिटायची गरज आहे रे तुला? एवढी शानी झाली तर सांग, लग्न करून देतो. नाही तिथं झक मारायची सवय लागली. बोलून घे त्याला इथं, घे बोलून. झकमारीच्या हो, काम नाही धाम नाही ना तुम्हाला. चांगलं शिकाय मिळतंय इथं, म्हणून हे उद्योग सुचते तुम्हाला.
बोलव इथं, दोन झापडा त्याला ठेवतो आणि तुला ठेवून देतो. आणि कॉलेज बिलेज बंद करा आता, असले उद्योग करायचे तर. लाव ना का गावाना नंबर त्यात आता लाव.
लावती. हॅलो.
हॅलो.
कुठे आहेस तू?
तुला सांग ना, इकडे वाड्याला आहे. आवाज का बदलून बोलत होती?
ऐक ना, इकडं आमच्या घराकडे येतो का?
का?
ये असंच.
ये इकडं, वरात काढायची तुझी. आणि त्या घरच्यांना बी घेऊन ये.
बरं बरं चालतंय.
लवकर ये.
हा.
आईचं लागतं रे याच्या. काय नाव काय याचं?
हर्षद.
त्या आईचं त्याच्या म्हणजे उच्चारलं पोरग येते का?
हो.
अरे काय शान आहे का ती? अक्कल फिक्कल आहे का तुला थोडीफार? रुपडी कमवायची अक्कल नाही त्याला. बोंबला थिंडत आहे नुसतं गावात, काय काय कुठं न करते माहिती आहे ना मला ती. काय रे, तुम्हाला चांगली पोर नाही आवडत का? असली टवाळ खोरटुकारच आवडतात. आणि आमच्या लाज आबरूचा विचार करा जरा. गावात फिरायचं का नाही आम्ही तोंडवर करून? हे कधीपासून चालू आहे?
एक वर्ष झालं.
एक वर्ष. लका चांगली बाजी आणली तुम्ही. एवढं शिकवलं तुला, खर्च केला शिक्षणाला. अरे आमची ऐपत नसताना बी आम्ही तुमच्यासाठी विचार करीत नाही मागला पडला. चांगला दिवस दाखवला आम्हाला तुम्ही.
तो काय?
काय बोलायचं आता आम्ही? हा, मान खाली घालायची काम आहे का नाही?
ये.
काय बोलत होतो फोनवर?
काय बोलतो तिने नाही सांगितलं काय बोलतो ती?
तिने सांगितलं म्हणजे तू लय शान झालं रे लय.
हो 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 हो, बरोबर.
हाणताय का तुम्ही?
हाणताय का म्हणजे? मावशी तुम्हाला माहिती नाही काय पराक्रम केलाय.
चुकलं असेल लेकरं आहेत.
अहो चुकलं पण लेकरांना काय नको आम्ही काय काय करतोय यांच्यासाठी, हे असलं उद्योग करतात होय बाहेर.
आता प्रेम तर केलं, काय चुकाय होय तवा?
अरे केलं सगळं ठीक आहे, पण घरी येऊन बोला की तुम्ही. आणि काय करायचं कारण आहे रे? दुसरी कामं नाही का तुम्हाला? का हेच करायचं? यांनी म्हणायचं प्रेम केलंय, यांनी म्हणायचं केलंय, आणि आम्ही काय करतोय? प्रेमापोटी चाललं नाही सगळं.
बोर पिकल्या बोरीला दगड हाणतच मनुष्य. कच्ची बोर असल्या हाणाय मोकळं नाही.
अहो पण दगड बोरी बघून माराव्यात.
हा मग तिथंच टाकलाय.
याची बरोबरी आहे का माझ्याशी? हे बघ तुला सांगतोय मी, झालं तेवढं बस झालं, परत हिच्याकडे बघायचं नाही बरं का.
कशामुळं?
कशामुळे म्हणजे टांगड्यात वाढल्यावर कळन का तुला?
थिर राहा, थिर राहा, इतक्या लांब नका जाऊ.
इतक्याला म्हणजे
हा, तुम्ही पीत उसळू नका. तुम्ही पुरीचा बाप आहेत ना, पुरीच्या बापाने जरा मर्जीत राहावं लागतं. ही हा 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 हा, कुठं असू द्या, घरादारात पुरीच्या बापाने मर्जीन राहावं लागतं.
पोरीचं बाप म्हणजे ते लग्नात मर्जी, तिथं काय सोयरीक नाही जमली आपली.
बराबरीला आल्यावर, लहान असल्यावर किती तुमची दादागिरी असू द्या, पण बराबरी लेकरू आलंय ना, लेकरू बरात आले, आता अपमान कमी करायचा.
आपण काय म्हणजे आम्हाला काय हौस आहे काय?
हा,
हे काय तुमच्या पोराला सांगितलं का समजून?
बेरिंग बेरिंग करायची नाही, थिर राहायची.
डिअरिंग म्हणजे हे बरं आहे तुमचं.
ऐका की ऐका बस, ऐका की तुम्ही पुरीचा पण विचार करा की तिचं पण प्रेम आहे माझ्यावर.
काय घरात ठेवू द्यायची, काय घरात ठेवायची वस्तू काय?
अरे तिला काय अक्कल आहे का? का बाहेरची दुनिया पाहिली आहे का तिने? होय गे, हे ऐकायसाठी झक मारली का आम्ही? आणि हे बघ, तुला कळतं प्रेमाचं, प्रेम आपली लायकी बघून करावा. तुमची लायकी तरी आहे का आमची बरोबरी करायची?
अहो, लायकी कोणाची काढताय? तिला सांगायचं ना मग आधीच, त्याची लायकी ना त्यावर प्रेम करू नको, लायकी बघूनच प्रेम कर.
अहो
नाही, तुम्हाला बी असल्या चांगल्या घरातल्याच पोरी पाहिजे, म्हणजे नंतर आमच्या जीवा बसून खायला.
तुमच्या जेव्हा तुमच्या दारात तरी कोण यायला मोकळे?
कायला आता वास काढी झाला झक मारी तिथं.
हो हो हो, इतक्या लांब नका जाऊ.
तुम्ही बोलवलं म्हणून आलो या.
तुम्ही फोन नसता केला तर यायची गरज नव्हती.
परत पोरीला फोन बी करायचा ना मग आमच्या, सांगून ठेवतोय तुला बरं का.
पोरी हा, आणि पोरीचाच 10-12 फोन येते, त्याचं काय?
मी करणार नाही, पण तिचं आलं तर मग काय करायचं?
ती मिस कॉल देते त्याचं काय?
येऊ दे ना आता परत.
हा, माझ्या माझ्या कानाने ऐकले, 50 बारा मिस कॉल करते तुमची पोरगी.
होय गे, ही ही अक्कल आहे का तुला?
हा, दुसऱ्याला दम द्यायला जाऊ नाही लोकांच्या लेकराला.
आणि हे बघा, तुमचं पोरग बी आहे ना काय गुणाचं आहे मला माहिती आहे. काय गावात काय नवीन नाही आलेलो मी, का भाडे नाही राहत तिथं.
अहो ते मोरचा विषय आहे का काही?
नाही नाही, मोरचा विषय नाही, त्याला म्हणा परत फोन करायचा नाही.
चालतंय, नाही करत परत फोन.
आणि तू तू तर परत फोन करच, तू येन मी ये, मग पोरगीच नव्हती असं समजन मी. आणि हे बघा,
हम्म.
काय बोललो असेल मी, पण एकदा नीट सांगतोय, विषय हितच थांबवा, नाही तर पुढं मग बरं वाईट होईल काहीतरी.
हा, बघू नशीब.
चालतंय, नाही परत काय हे होत.
चला गाडा घरी.
जा. हा.
चला
पोरीचा बाप.
आता काय चूक आपली ऐकून घ्यावं लागते.